थांब रमा थांब एवढं वाचतो ग पान, थांब रमा थांब एवढं वाचतो ग पान. वाचनात कळलं नाही वेळेच ग भान, वेळेच ग भान. अग थांब रमा थांब एवढं वाचतो ग पान, थांब रमा थांब एवढं वाचतो ग पान. कुठलेही पुस्तक माझ्या येतात हातात, कुठलेही पुस्तक माझ्या येताच हातात. विसरून तहान भूक मग्न होतो पुस्तकात. वाचनाची पुस्तके ही माझा जीव प्राण, माझा जीव प्राण. अग थांब रमा थांब एवढं वाचतो ग पान, थांब रमा थांब एवढं वाचतो ग पान. किती वेळ झाल रमा तू भी माझ्या पासी, अग किती वेळ झाल रमा तू भी माझ्या पासी. माझ्यासाठी रमा तू ग कशाला उपासी. माझ्यामुळं रमा तुला किती होतो ताण, किती होतो ताण. अग थांब रमा थांब एवढं वाचतो ग पान, थांब रमा थांब एवढं वाचतो ग पान. अग तुझ्यामुळं गाठल मी शिखर यशाच, तुझ्यामुळं गाठल मी शिखर यशाच. खंबीर तू पाठीसी भय मग कशाच, खंबीर तू पाठीसी भय मग कशाच. तुझ्या नाथाला हे तुझ्या कर्तव्याची जाण, तुझ्या नाथाला हे तुझ्या कर्तव्याची जाण. अग थांब रमा थांब एवढं वाचतो ग पान, थांब रमा थांब एवढं वाचतो ग पान. वाचनात कळलं नाही वेळेच ग भान, वेळेच ग भान. अग थांब रमा थांब एवढं वाचतो ग पान, थांब रमा थांब एवढं वाचतो ग पान.
पूर्ण जगात, पूर्ण विश्वात असे मायबाप लाभणं म्हणजेच मी माझं खरंच थोर खूप मोठं नशीब समजते की असंही म्हणजे जोडी आणि असे पती पत्नी कधीच होणे नाही, जे खरंच माझ्या माझी पुण्याई म्हणून मला असे मायबाप लाभले. धन्य माता रमाई भीमराव आंबेडकर. जय भीम.